नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड नाईन्थ टॉपिक आहे, त्याच्यावरती practice set seven point two हा डिपेंड आहे. तर ती आहे primary data and secondary data. तर प्रायमरी डेटा म्हणजे काय? त्याचं फर्स्ट आहे it requires more time आणि सेकंडरी डेटामध्ये ह्या दोघांचे इथे कम्पॅरिझन दिलं आहे. It is readily available, so need less time. Okay, second आहे it is up to date and detail information. Primary डेटामध्ये काय असते? Up to date and detail information असते. सेकंडरी डेटामध्ये it is taken from already collected data, it is not necessarily up to date, it may lack in detail also. ठीक आहे. थर्ड आहे it is correct and reliable. इथे करेक्ट आणि रिलेबल इन्फॉर्मेशन असते आणि इथे असते थर्डमध्ये it may be less reliable. ठीक आहे, तर मग हे समजलं प्रायमरी डेटा काय असतो आणि सेकंडरी डेटा काय असतो. आपल्याला हा मिळवण्यासाठी जास्त वेळ जातो, हा अप टू डेट असतो आणि त्याच्यात जी इन्फॉर्मेशन असते ती एकदम करेक्ट असते, रिलेबल असते. इथे लेस टाईम लागतो आणि जो डेटा ऑलरेडी कलेक्ट करून दिलेला असतो आणि त्या तो काही एवढा अप टू डेट असेलच असे काही गरजेचं नसतं. ठीक आहे, आणि हा लेस रिलेबल असतो. ठीक आहे, तर मग समजलं. तर चला तर मग आता यावरती आधारित आपण practice set seven point two बघणं. आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड नाईनचा practice set seven point two. तर फर्स्ट क्वेश्चन आहे classify the following information as primary or secondary data. तर आता जी आपल्याला खाली इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती आपल्याला प्रायमरी डाटा आहे की सेकंडरी डाटा आहे ते आपल्याला तिथे सांगायचं आहे. तर फर्स्ट आहे information of attendance of every student collected by visiting every class in a school. तर हे काय आहे? आपला प्रायमरी डेटा आहे. ओके, सेकंड आहे the information of heights of student was gathered from school record and sent to head office as it to it was to be sent urgently. तर हे काय आहे? सेकंडरी डाटा आहे. ओके, थर्ड आहे in a village Nandpur the information collected from every house regarding student not attending school. तर ही आहे primary information, primary data. Okay, आणि फोर्थ आहे for science project information of trees gathered by visiting forest. तर ही आहे प्रायमरी डेटा.
असेच पुढच्या प्रॅक्टिस सेटचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. आणि इथून मागचे देखील प्रॅक्टिस सेट आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, तर सर्वांनी बघा. ठीक आहे, thank you.